shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहेत श्रावण अमावस्या. या श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखली जाते. या श्रावण अमावस्येचा प्रारंभ बावीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहेत आणि समाप्ती तेवीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत. आणि म्हणून ही पिठोरी अमावस्या दोन दिवस साजरी केली जाणार आहेत. परंतु या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, मुलांची भरभरून प्रगती होण्यासाठी, त्यांना यश मिळण्यासाठी या पिठोरी अमावस्येला व्रत करत असते. जर तुम्ही सुद्धा या श्रावण अमावस्येचं म्हणजेच पिठोरी अमावस्येचं व्रत करणार असेल तर ते तुम्हाला बावीस ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी करायचं आहे. या दिवशी पोळा हा सणसुद्धा साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ही श्रावण अमावस्या जी आहे तर ती आपण पिठोरी अमावस्या म्हणून साजरी करत असतो. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करून संध्याकाळी कणकेचे नऊ दिवे तयार करून त्या दिव्याने मुलांचं औक्षण केलं जातं. यामुळे मुलांचं जीवन हे वर्षभर निरोगी आणि चांगले राहते. तसेच या पिठोरी अमावस्येला देवी पार्वती आणि चौसष्ट योगिनींची पूजा करतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वतीने चौसष्ट योगिनींसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. पिठोरी या शब्दाचा अर्थ पिठापासून बनवलेल्या मूर्ती आहेत, म्हणून या दिवशी महिला पिठापासून चौसष्ट योगिनींच्या मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी पिठापासून योगिनींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा केल्याने देवी पार्वती ही प्रसन्न होते आणि महिलांना संततीचे सुख देते. याशिवाय या दिवशी पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करण्याची देखील प्रथा आहे. तसेच या पिठोरी अमावस्येला कुश ग्रहणी अमावस्या असेही म्हणतात, कारण या दिवशी कुश गवताचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गोळा केलेले कुश खूप पवित्र आणि फायदेशीर असते. या कुशाने पूर्वजांना तर्पण केल्याने कुटुंबात आनंद आणि समृद्धी ही कायम टिकून राहते. ही श्रावण अमावस्या अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे अत्यंत शुभ मानले जाते.
जर या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये स्नान केले तर व्यक्तीचे सर्व पाप हे धुवून जातात आणि त्या व्यक्तीला पुण्य प्राप्त होते. परंतु या दिवशी सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून घरच्या घरीच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व शत्रू नष्ट होतील. सात पिढ्यांचा पितृदोष हा नष्ट होऊन फक्त एक दिवसात इच्छापूर्ती होईल. तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी पिठोरी अमावस्येला किंवा शनिवारी शनी अमावस्येला करायचा आहे. कारण ही श्रावण अमावस्या दोन दिवस आलेली आहेत, त्यामुळे या दोन दिवसातून तुम्ही हा उपाय कधीही करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही दिवस सलग तुम्ही हा उपाय करू शकता. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत, कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही दोष हे असतातच. हे स्नान आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून करायचं आहे. जर ब्रह्ममुहूर्तावरती शक्य नसेल तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करायचे आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या म्हटले की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून तुम्हाला या पिठोरी अमावस्येला हा जो उपाय आहे तर हा आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतातच असं नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण व्हाव्यात, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी आपल्याला या पिठोरी अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्याला जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी आपली इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रत्येकजण कठोर परिश्रमसुद्धा करत असतो. परंतु कष्ट करूनसुद्धा आपल्याकडे यश, संपत्ती, पैसा हा येत नाही, कारण आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये असेल तर अशा वेळी आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते.
आणि म्हणून या दिवशी हा उपाय जर आपण केला तर आपल्याकडे भरपूर पैसा येईल, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी ही आपल्याला प्राप्त होईल आणि आपल्याला कधीही आर्थिक टंचाईचा सामना देखील करावा लागणार नाही. माता लक्ष्मी, कुबेर ही धनाची देवता मानली जातात आणि जर ही देवी देवता आपल्यावरती प्रसन्न झाली तर आपल्याला कधीही आर्थिक समस्या ह्या येणार नाहीत. तसेच ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपलं आरोग्य हे चांगले राहते, सुख समृद्धी वाढत असते, संपत्ती आणि नातेसंबंध हे चांगले होतात, करिअरसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतात, आपलं भाग्य जे आहे तर ते देखील उजळत असतं आणि आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश देखील मिळत असतं. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, परंतु विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे नक्कीच प्राप्त होते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूलाच अशी जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर असते, ती नेहमी आपलं वाईट होण्यासाठीच प्रयत्न करत असतात आणि अशा लोकांचा आपल्याला दोष लागत असतो, ज्याला शत्रुदोष, शत्रुबाधा किंवा नजरदोष असं सुद्धा म्हटलं जातं. तर असा शत्रुत्रास, शत्रुदोष, नजरबाधा दूर होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हे शुद्ध आणि पवित्र होत असते. अमावस्या हा असा दिवस आहे जो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी आपण नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर त्या उपायांचं निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला एक काचेची वाटी घ्यायची आहे. काचेची वाटी नसेल तर तुम्ही स्टीलची वाटी घेतली तरीसुद्धा चालेल आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला एक मूठभर खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठसुद्धा घेऊ शकता. यानंतर ही मिठाची वाटी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे सात वेळा ववाळून घ्यायचे आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला ही मिठाची वाटी ओवाळून घ्यायची आहेत. यानंतर ही मिठाची वाटी आपल्या बाथरूममध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवायची आहेत आणि घरातील प्रत्येक व्यक्ती जेव्हा अंघोळीला जाणार आहे तेव्हा त्या व्यक्तीने त्या वाटीतलं चिमूटभर मीठ घेऊन आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
कारण मीठ हे नकारात्मक ऊर्जा दूर करत असते. मिठामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याची शक्ती असते, म्हणून थोडंसं मीठ हे अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तसेच चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. जर आपल्या घराला आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात. अमावस्येच्या दिवशी जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकले तर प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. सोबतच तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे. कापूर हा सुगंधित असतो आणि शुक्रवारी जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये सुगंधित वस्तू टाकली म्हणजे थोडासा कापूर टाकला तर कुबेर देवतेची कृपादृष्टी ही आपल्याला प्राप्त होते आणि जीवनात आपली प्रगती होऊ लागते. तसेच त्या व्यक्तीची तिजोरी ही नेहमी कायम पैशांनी भरलेली राहते, म्हणून आपल्याला सुगंधित एक कापराची वडी ही अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही ती बारीक करून टाकली तरीसुद्धा चालेल किंवा तसाच कापूर टाकला तरीही चालेल. त्याचबरोबर या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं, म्हणून थोडंसं गंगाजल हे सुद्धा अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल, गंगेचं पाणी असेल तर ते सुद्धा तुम्ही गंगाजल म्हणून अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. जर तुमच्याकडे नसेल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे पन्नास रुपयांना गंगाजलची बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहेत आणि त्यातील गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं आणि आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचे पुण्य देखील प्राप्त होत असते. तर प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप सुद्धा तुम्ही करू शकता. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल तर या दिवशी स्त्रियांनी आवर्जून व्रत करा, कारण ही अमावस्या मुलांसाठी खूप महत्त्वाची मानली जाते. तुमच्या मुलांच्या आयुष्यात काही अडचणी असेल, समस्या असेल, मुलं सतत आजारी पडत असेल, किरकिर करत असेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल तर या दिवशी आवर्जून तुम्ही व्रत करून माता पार्वतीची पूजा करा. यामुळे तुमच्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना तुम्हाला पंचामृताने स्नान घालायचं आहे, देवांना शांत करायचं आहे, देवघर हे स्वच्छ पुसून काढायचं आहे, कारण या अमावस्येनंतर दोन दिवसाने लगेच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. यामुळे देवघर हे स्वच्छ तुम्हाला पुसून काढायचं आहे, देवांना स्वच्छ स्नान घालायचं आहे, सुगंधित धूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे.
यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे, तुम्हाला थोडेसे काळे उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत आणि एक रुईच्या पानांची माळ घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे मारुतीचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यावर हे जल तुम्हाला मारुतीला अर्पण करायचं आहे. तिथे तुम्हाला ही माळ मारुतीला घालायची आहे. नारळ, खडीसाखर आणि जे काळे उडीद जे आहे तर ते मारुतीला अर्पण करायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचा पाठ करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होण्यासाठी, पितृदोष हा दूर होण्यासाठी, जीवनातील सर्व समस्या या निघून जाण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. या अमावस्येच्या दिवशी मारुतीची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे पुरुषांनी तरी आवर्जून हा उपाय नक्की करा. घरातल्या पुरुषांनी हा उपाय केला तर त्याचं फळ हे संपूर्ण कुटुंबाला प्राप्त होत असतं. संपूर्ण कुटुंबातील अडचणी ह्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे आणि हे काही महत्त्वाची कामं करायची आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.